तर नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, भावांनो आणि मित्रांनो, तर टॉप टॉप दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत कुंथलगिरीला पपईची रोपं भरून. तर चला आपल्या या छोट्याशा व्हिडिओचा आनंद घेऊया आणि परत तिथून आल्यानंतर आपण जाणार आहोत आमच्या गाडीचं काम करायला सुद्धा जायचं आहे. तर चला बघूया आजचा व्हिडिओ कसा होतोय ते. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे जिथं आपल्याला <clears throat> पपईची रोपं भरायची तिथं आलो आहे आबाई टारेंच्या इथं. आणि ही बघा यांची इकडे केळीची बाग आहे, इकडे केळीची बाग आहे. आबाई टारे इथं बघा पपईची रोपं भरल्यात ट्रेत. आपण कुठली जात आहे? ही जात आहे मित्रांनो पंधरा नव्वद पपईची, पंधरा नंबर जात आहे ही. आणि हे आले बघा चड्डीवर टारे मामा.
काय पाहिजे बोल, काय पाहिजे बोल मला.
काय पाहिजे बोल म्हणाल्यात. देत देत काय नाहीत कारण नुसता काय पाहिजे बोल म्हणतात.
काय पाहिजे रे?
तर आता आपण भरून घेऊया मित्रांनो इथं ट्रे. इथं बघा मित्रांनो आकाश टारे भाजी घेऊन आल्यात. कशी भाजी आकाश ते?
पालक.
पालकाची भाजी काढल्यात. आणि आज रविवार जयसिंगपूरच्या बाजारला जाणार आहे त्याने.
पाचशे पेंडी घे म्हणा.
कसं पेंडी आहे? दहा रुपये.
पंधरा रुपये.
हां, आता तर दहा पंधरा रुपये पेंडी आहे मित्रांनो. तर सांगायचा मुद्दा असा आहे की शेतकरी लई कष्टातनं भाजीपाला पिकवतोय तुमच्यासाठी, तर त्याच्या बाजारात गेल्यावर द दर पाडून मागू नका. मित्रांनो तुम्हाला धीवर पक्षी दाखवतो, ते पपई झाडावर बसलाय. बघूया तो थांबतोय का व्हिडिओ करूपर्यंत. बघा मित्रांनो तो धीवर पक्षी इकडे तिकडे बघायला उडून गेला. तर मित्रांनो आता आपण लागलोय हायवेला, कुंथलगिरीच्या रस्त्याला लागलोय आपण. आणि हा सरळ जातो तो कोल्हापूर हायवे. तर मित्रांनो हे आहे प्रसिद्ध उद्योगपती श्री संजय घोडावत यांचं फार्म हाऊस आहे मित्रांनो हायवेलाच. ही मावशी इथं साफसफाई करायला. मोठे मोठं फार्म हाऊस आहे मित्रांनो. तर या फार्म नाव आहे स्टार प्लाझ्मा. रस्त्याकडे मस्तपैकी अशी झाडे आहेत मित्रांनो. आणि या फार्म हाऊस मित्रांनो मोठमोठ्या पिक्चरांची शूटिंग सुद्धा होत्या. हे फार्म हाऊस आहे मित्रांनो संजय भाऊ घोडावत यांचं. आणि एक चांगला माणूस आहे मित्रांनो संजय भाऊ घोडावत. रस्त्याच्या दुतर्फा बघा मध्ये डिवायडरमध्ये हे झाडं लावण्याचं काम त्यानं श्री संजय घोडावत यांच्यामार्फत झालेलं आहे मित्रांनो. तर एक चांगले व्यक्तिमत्व आहेत.
आता आपण पोहोचलोय हातकणंगलेच्या बस स्टँडवर. तर हे हाय हातकणंगलेचं बस स्टँड. मामा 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 जरा गाडी न बघता आडवा आलता, तर मामाला जरा सावध केलो. इथे बघा फळ विक्रेते नाहीत रस्त्याकडेला, सफरचंद, संत्री, मोसंबी, केळी. तर मित्रांनो सरळ जातोय तो कोल्हापूरला जातोय आणि इकडं उजव्याकडे उजव्या बाजूला आता गाडी मारतो मी इकडं, इकडे जातोय कुंथलगिरी रामलिंगला. ह्यो कुंथलगिरीचा रस्ता आहे आणि दोन्ही बाजूला झाड आहेत, हिरवंगार आहे मित्रांनो. पावसामुळं सगळीकडे हिरवंगार दिसतंय. ते बघा डोंगर लांबनं दिसतोय का तुम्हाला? भावानो माझा मोबाईल जरा साधा आहे, जर का सबस्क्राईब त्याने वाढलं गेलं तर मग जरा चांगला मोबाईल घेतो. कॅमेरा एवढा चांगला नाही मोबाईलचा, तरी पण याच मोबाईलमधनं करतोय भावांनो मित्रांनो. आणि ते बघा या रस्त्याला हाय ऑल is well resort आहे मित्रांनो, पर्यटक निवास. रस्त्याला बघा पोपट, सांबर, गवा, कबूतर, वाघ, हत्ती, कोल्हा, चित्ता अशा प्राण्यांची फोटो लावलेले आहेत. तर मित्रांनो बघा ह्यो डोंगर आहे मित्रांनो. इकडे बघा सगळं पावसामुळे हिरवंगार असं दिसतंय. आणि ह्या नजारा बघून मला एक गाणं आठवतंय. वादी वादिया मेरा दामन, रास्ते मेरी बाहें, जाओगे तुम कहाँ मेरे सिवा जाओगे. पण मित्रांनो आम्ही आता इथं रोपं उतरलोय पपईचे. आता संकांना मालक आहेत ते आपलं ते रोपाचं आणि गाडीचं भाडं दिल्यात. आता इथं पण घेऊया आणि जाऊया. तर मित्रांनो आपण आता इथं जाऊया आणि जिथे उतरले तिथं आहे पृथ्वी पब्लिक स्कूल म्हणून आहे. पोरं बघा इथं खेळाल्यात आणि डोंगर भागात ही शाळा आहे मित्रांनो. मस्त असं आनंदाचं वातावरण आहे, हिरवंगार मन प्रसन्न होतंय. आणि इथं आपला मित्र आहे टॉमी, इकडे एक बांधलेला आहे.
चला मित्रांनो, आपण जाऊया आता इथून. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे संजय घोडावत यांच्या पेट्रोल पंपावर. तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आहे संजय घोडावत यांच्या पेट्रोल पंपावर. संजय घोडावत एक लय मोठे उद्योगपती आहेत. त्यांचं petrol pump, green house, oil mill असं आहेत आणि नावाजलेले उद्योगपती आहेत मित्रांनो. आणि त्यांच्याच पेट्रोल पंपावर आम्ही आता सहाशे रुपये डिझेल सोडतो आहे. आणि संजय घोडावतसुद्धा मित्रांनो लई कष्टातनं वर आल्या त्यांनी आणि अनेकांना रोजगार दिल्यात संजय भाऊंनी, तर त्यांचा धन्यवाद. आपण आता इथं घोडावत पंपावर तेल घातलोय, आता जाऊया आणि इथेच मी माझा छोटासा व्हिडिओ थांबवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.